मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदेड कामठा येथील म्हशीच्या बाजारमध्ये. तर बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी आपण आता शेतकरी बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव.
कानेगाव.
कानेगाव कुठे येते?
आखाडा बाळापूर पशी.
आखाडा बाळापूर बसल्या कानेगावचे होय. किती दिवस राहिलेत? पंधरा दिवस राहिलेत. काय किंमत ठेवली हिची? एक लाख दहा. शेतकरी की व्यापारी? शेतकरी. एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. मुरामध्ये म्हैस आहे. पहिलं काय चाललेली आहे दादा दुधाला? पाच पाच लिटर चाललेली आहे. बघून घ्या मित्रांनो, पाच लिटरची गॅरंटी राहील टाईमला. किती वेताला आहे? तिसऱ्या वेताला आहे. सांगा मोबाईल नंबर. पंच्याण्णव झिरो तीन एकोणसत्तर त्र्याहत्तर झिरो दोन. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, कमी रमी होतील. चालते, ठीक आहे. कोणतं? हदगावमध्ये भाटेगाव. चालते. जापर होय ना? येईल काय मामा? किंमत काय सांगायला? दुधाची गॅरंटी सहा लिटरची गॅरंटी टाईमला. बघून घ्या, दीड लाख रुपये किंमत सांगायले. नव्वद हजारला मागालेत मित्रांनो. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरेची. काय दिलं येईन? हल्या दिला आहे. मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव सत्तावन्न बहात्तर साठ त्र्याण्णव. ही कोणाची आहे? चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, किती वेळा आहे? दुसऱ्या आणि तिसऱ्या आहे. बघून घ्या मित्रांनो.
दुसऱ्या.
पलीकडे कोणाची होय?
हा.
तुमचीच होय? तिचे काय सांगल्या? ऐंशी हजार. किती दिवसाचे आहे? चार महिने गाभण आहे. चार महिन्याची लागत आहे मित्रांनो. क्रॉस मुरामध्ये ऐंशी हजार रुपये सांगाले. बघून घ्या. काय दूध वगैरे तिला? काय नाही, गाभण आहे चार महिन्याची. बरं बरं, सांगा मोबाईल नंबर. तेच नंबर कंटिन्यू करायचा. चालते, ठीक आहे. कंधार, आपलं लोहा कंधार. बघून घ्या, कंधार तालुक्यातून आले, आमच्या तालुक्यातून आली मित्रांनो म्हैस. काय सांगले दादा किंमत? एक लाख चाळीस हजार. काय चालली दुधाला? दुधाला सहा लिटरची गॅरंटी द्याली टाइमला. एक मिनिट, बघू बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे.
चालते काय?
हा झाली की कशाला काय हलगटच आहे का? किती वेळ आहे? तिसऱ्या नाही. मोबाईल नंबर सांगा. पंच्याण्णव एकोणऐंशी शहाऐंशी त्र्याहत्तर एक्केचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील. चाळ्याला काय लागलं इकडे? आवाळ होय, नैसर्गिक आहे समजा ते. बर चालेल, कमी रमी करून देणार. चालेल. ही कोणाची होय? बरं चालेल. ब्राह्मणवाडा इथं ह्याच्यापाशी कारखान्यापाशी का? काय किंमत सांगायला? साठ हजार. दाताला दाताला कशा? हा चार दात झालेत. तीन नाही चार झाले समजा. आता तीन होत नसतात, चार होतात. काय दिलंय वगार? काय चलाली दुधाला? दूध किती चल चीक? हो अहो काय पिळा असेल की किती द्याली चीक? चीक किती द्याली?
वगैरेला पाहिजे दोन थान दोन थान पिळून टाकले.
आज इली? बर बर पहाटे इली म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, साठ हजार रुपये किंमत सांगालेत. मामा मोबाईल नंबर सांगा इकडे या. हा एकोणनव्वद पंच्याहत्तर सव्वीस एकोणसाठ अठ्ठावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की मामा? किमतीला जमून देताल की? हा देतात. ठीक आहे. ही कोणाची आहे? कोणा गावची आहे? हातगाव रुई. ही हे दोन होता तुमच्या. ही काय गाभण आहे? किती दिवस राहिलेत? पंधरा दिवस. शेतकरी की व्यापारी मामा? शेतकरी. पंधरा दिवस. काय किंमत सांगितली? नव्वद सांगायला. बघून घ्या मित्रांनो, नव्वद हजार सांगायले. दोघाच्या दोन होता. बर बर. पहिलं काय चाललेलं आहे दुधाला? तीन तीन लिटर दूध दिलेलं आहे म्हणा. बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
बळीराजा.
हा हे हरियाणा मुरा आहे काय? काय किंमत सांगायला? एक लाख वीस हजार सांगायले. किती दिवस राहिले तिचे? दहा दिवस. तीन सड हात काय? चार हात. बर, काय चालते दुधाला? पाच लिटर टाइमला एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगालेत. तुमचाही मोबाईल नंबर सांगा आणि तुमचाही सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस
पंच्याण्णव पंचेचाळीस सव्वीस बासष्ट एकोणसत्तर. तुमचा सांगा. चौऱ्याण्णव एकवीस सत्तर शेहेचाळीस अठ्ठावन्न त्रेपन्न. दोघं बी चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की? हा होतील कमी रमी. बर काय किंमत ठेवली हिची? सत्तर हजार. उठा की. कोण आहे मालक? पहिला रो आहे काय? दाताला चार दात. शेतकरी की मामा? बरं, सत्तर हजार सांगालेत. पहिल्या वेतान आहे, गुजरमध्ये म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. किती दिवस राहिलेत? आठ दिवस घेईल. बरं, मोबाईल नंबर सांगा. त्र्याण्णव एकोणसाठ सत्याहत्तर
अठ्ठ्याहत्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव एकोणसाठ सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर अठ्ठेचाळीस.
डबल सांगा. हा त्र्याण्णव एकोणसाठ सत्याहत्तर अठ्याहत्तर अठ्ठेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा बघून घ्या, पहिला रो आहे, आठ दिवस राहिलेत म्हणाले तर किमतीला जमवून देणार मग. आंतरगाव नायगाव तालुका. चालते ठीक. कुठच्या मामा दोन्ही होता. मावशी कोण होत आहे? माय होय. मायला आणल्या सांगा. मायच्याच हातावर हात वाटायला चारा पाण्याला. होय माय, तुम्ही चारा पाणी करता गरीब आहात. ओके बर सांगा काय किंमत सांगितली पलीकडे? पासष्ट हजार रुपये सांगाले. तर किती दिवस राहिले ते खाली व्हायचे? वीस दिवस राहिले. पहिला रोय दुसऱ्या ना? पहिला रो आहे. हिचे काय सांगायला चंद्रीचे?
सत्तर.
सत्तर. ही किती वेळ आहे तुमची वय?
दुसरे ना.
हे वेगळं आणि तुम्ही वेगळं समजा. ब मुगटच्या तो दोन्ही बघून घ्या. हिचे किती दिवस राहिलेत मला? ही पहिला रूच आहे. दुसऱ्यांना पहिलं किती दिलंय दूध? बरं तुमची माय होय त्याच्या सोबत. हा या इकडे अलीकडे. मोबाईल नंबर सांगा. हा चॅनलला चाललंय तुमचं. हा
त्र्याण्णव झिरो सात सतरा एकोणतीस साठ.
त्र्याण्णव झिरो सात सतरा एकोणतीस साठ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला जमून देताल की? हा तुमचं सांग नंबर भया. हा अठ्याहत्तर तेवीस ऐंशी नव्वद झिरो डबल झिरो पंचवीस.
अठ्याहत्तर तेवीस
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की? देणार जमून किमतीला. हा चालते ठीक आहे. माय तुमचं नाव काय सांगा. सांगा.
मथुराबाई रामचंद्र हाटकर.
मथुराबाई हाके
रामचंद्र.
हाटकर. बर बर चालते ठीक आहे. मामा किमतीला दोघाही जमून देता? हा
निळा.
निळ्याचे. निळा कुठला?
पूर्ण बसला.
पूर्ण पतल्या निळ्याचे. काय किंमत सांगितली?
तिचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. किती आता आज म्हशी किती?
दोन आहे.
दुसरी कोणती होय?
ही तिचे ऐंशी हजार.
हिची काय सांगितल्या? ऐंशी हजार. या इकडे. हे दुधाला काय चलाली?
तिला चार चार आहे, तिला तीन तीन आहे.
तिला तीन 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 लिटरची पंच्याहत्तर हजार सांगाले, चार लिटरची ऐंशी हजार सांगाले.
ऐंशी हजार.
बघून घ्या. हिच्या कासाला
ही कासाला हाली आहे, तिच्या कासाला वगार.
हिच्या कासाला वगैरे हिच्या कासाला हाल्या. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो चाळीस बासष्ट चौऱ्याऐंशी.
शहाऐंशी डबल झिरो चाळीस पासष्ट चौऱ्याऐंशी. मामा आता खरं सांगा, व्यापारी शेतकरी?
व्यापारी मग.
व्यापारी, छोटे व्यापारी, एक एक दोन दोन म्हशी घ्यायच्या ऐकायच्या. चालते. गाव निळा.
निळा, तालुका पूर्णा.
चालते ठीक आहे. किमतीला जमून देता गिरायकाला?
हो, जमून देऊन ना.
चालते.
ही सतरा.
व्यापारी किती आता? एकर. बर काय सांगायला? साठ हजार सांगायला. बघून घ्या, गावरान म्हणजे म्हैस आहे. काय चलाली दुधाला? रात्री येईल, काय देईल ते देईल समजा. मोबाईल नंबर सांगा. शहात्तर सहासष्ट एकोणसत्तर तीन हजार पाच. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता मामा. पळून चले की. हा, ही कुठली आहे मामा?
पळसगाववाडी.
बनगी. राम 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 राम.
पळसगाववाडी, राम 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 राम. काय नायगाव जवळ आहे.
पळसगाववाडी कुठं आहे तुमची? नायगाव जवळ आहे.
काय फाई सांगा.
काय राम राम.
राम राम.
याची किंमत सांगा.
किंमत एकवीस.
होय मामा, किती दिवस राहिले ती इली? बर, काय दिलंय? बर बर, बघून घ्या मित्रांनो, वगैरे आहे. किंमत काय सांगायला? एकवीसच काय? काही ना म्हणलेली बरोबर सांगल्या किंमत आहे. दुधाला काय चालेल मामा हे? पाच लिटर कार्ड आहे, गॅरंटी आहे पाच लिटरचे. मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव तेवीस अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव नव्वद. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की. दाजी आले का येऊन उभं राहिले घेते वाटाले आम दाजी. हा मग किती दिवस झाले येऊन? तीन दिवसात पाच लिटर द्यायली चालू आहे. खरं सांगायला की गेल्या वर्षी काढा पाच. बरं बरं, आता किती द्याली? बर बर बर, वासरात सोडून वगारीच्या. चालते, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, ठीक आहे. शिवाय बर, गावरान काय किंमत सांगायला मामा? ब्याण्णव हजार सांगायला. काय दुधाची गॅरंटी? दुधाची काय गॅरंटी? चार लिटर टाइमला. कासाला काय आहे? हलगट आहे खाली तिच्या, बघून घ्या मित्रांनो. ब्याण्णव हजार सांगायला. गावरानमध्ये म्हैस आहे. किती वेळ आहे मामा? तिसऱ्या नाही. का काटकळंबा शेतकरी. बरं बरं, आता चालू आहे दूध थोडं तुम्ही सांगितलेलं. बर बर, मोबाईल नंबर सांगा. चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो सात तीस तेरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, कमी रमी होतील. दुधाची पक्की खात्री राहील मामा. बर बर, चालते, ठीक. हदगाव तालुका, गाव गाव गावाचं नाव हरडपची वय.
हरडप हरडप.
बघून घ्या मित्रांनो, मुरामध्ये आहे. किती वेळ आहे? चौथ्यान आहे. जवळ जा जरासं. बर, काय किंमत सांगायला? एक लाख दहा हजार सांगायला. दुधाची काय गॅरंटी राहील मामा? पाच लिटरची गॅरंटी, एक लाख दहा हजार किंमत सांगायला. किती वेळ वेताला आहे? चौथ्यान आहे म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहिलेत मला? वीस दिवस राहिलेत. कासाला लागायची राहिली. बघून घ्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा मग. शहाण्णव त्र्याहत्तर पंचेचाळीस चोपन्न पन्नास. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की? चॅनलवरून गिरायक जर आलं तर किमतीला जमून देणार. हा, कमी रमी होतील. बर, ही कोणाची आहे?
नाही कोणी इथं. चालते, ठीक.
मेनल्याचे मेनले
मेंढल्याचे काय सांगायला?
साठ हजार.
साठ हजार सांगायला. किती वेळा नाही? तिसऱ्या नाही. कशाला? दुधाला काय चालली? तीन तीन. शेतकरी की व्यापारी? शेतकरी. बघून घ्या मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस होय. तीन लिटरची गॅरंटी द्यायला साठ हजार सांगालेत. सगळी गॅरंटी राहील दुधाची आहे त्याची. मोबाईल नंबर सांगा. अठ्ठ्याण्णव पन्नास चाळीस एकतीस चौऱ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून द्यायचे. हा, होईल कमी रमी. चालते, ठीक आहे. काय सांगायला किंमत? किंमत काय सांगायला? पंच्याऐंशी हजार सांगायला. बघून घ्या मित्रांनो, पंच्याऐंशी हजार सांगायला. गावरानमध्ये म्हैस आहे. किती दिवस राहिले त्याचे?
हिची पंधरा तारीख आहे लिहून.
पंधरा तारीख आहे.
काय घेतील ते घेतील आता दिवस.
बरं बरं. किती वेळ आहे?
दुसऱ्या नाही.
पहिल्यानं किती पिळे?
पहिल्या चार चार.
चार चार पिळे. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
बर, गाव?
गाव दरेगाववाडी.
दरेगावडी कुठे येते?
मुदखेडच्या बाजूला.
मुदखेडच्या बाजूला दरेगावाडीला. दरेगावाडीच्या हात मित्रांनो, मा- माळकोट्याच्या साईडला म्हणल्या काय? बरं बरं. सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावन्न चौवेचाळीस सत्तावन्न.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावन्न चौवेचाळीस सत्तावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, ठीक आहे. कमी रमी करून देणार.
हो, देणार.
होय. मारतळा, लोहा तालुका. काय किंमत सांगायला? नव्वद हजार रुपये सांगायलेत. बघून घ्या, मारतळ्याची म्हैस होय मित्रांनो. किती दिवस राहिलेत? किती दिवस राहिलेत? पंधरा दिवस राहिलेत. किंमत काय म्हणल्या? किंमत किंमत नव्वद हजार रुपये सांगायलेत. बघून घ्या मारतळ्या. दुधाला काय चालली? साडेचार लिटरची गॅरंटी राहील तीन थानाला. बर, मोबाईल नंबर सांगा. शहाऐंशी पंचवीस चौऱ्याण्णव झिरो एक ब्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, ठीक आहे. वडा बरं तिकडे असं. मामा, दोघं जण आल्या म्हशी संग. तुम्ही वडील आहात? बर, काय नाव मामा तुमचं? बालाजी बिच्चेवाड. शेतकरीत ना मामा? घराव म्हैस आहे. चालते चालते, ठीक आहे.